राज्यघटनेतील परिशिष्ट, ज्याला शेड्यूल किंवा अनुसूची आपण म्हणतो, एकूण बारा परिशिष्ट आहेत. त्यामधलं पहिलं परिशिष्ट आहे संघराज्य, क्षेत्र, त्यांचं नाव इत्यादीबद्दल. परिशिष्ट दोन आहे संपूर्ण महत्त्वाच्या पदावरच्या लोकांचं वेतन भत्ते, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभा, पीठ राज्यसभा, पीठासीन अधिकारी यांच्या वेतन भत्त्याबद्दल तरतूद आहे. परिशिष्ट तीन हे शपथ आहे, याच पदावरच्या लोकांची शपथ आहे. परिशिष्ट चार राज्यसभेतल्या प्रतिनिधित्वाबद्दल आहे, प्रत्येक राज्याचं राज्यसभेतलं प्रतिनिधित्व. परिशिष्ट पाचवा ऑल इंडिया शेड्यूल एरिया व ट्राईबबद्दल आहे, ज्याच्यामध्ये दहा राज्य आहेत. परिशिष्ट सहावा शेड्यूल एरिया व ट्राईबबद्दलच आहे, परंतु त्याच्यात चार राज्य आहेत, आसाम, त्रिपुरा, मेघालय, मिझोराम, ज्याला आपण ए टी एम स्क्वेअर असं शॉर्टकट पासवर्डमध्ये बोलतो, चार राज्याबद्दल. परिशिष्ट सातवा विषय सूची आहे, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची. परिशिष्ट आठवं भाषाबद्दल आहे, बावीस भाषा. परिशिष्ट नववा हा संपत्ती, मालमत्ता, संपादन इत्यादीबद्दल आहे, पहिल्या घटनादुरुस्तीने ॲड केलेला आहे. परिशिष्ट दहावा पक्षांतर बंदीबद्दल आहे, बावनवी घटनादुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशीद्वारे ॲड केलेला आहे आणि त्याच्यात पुन्हा दुरुस्ती झाली एक्क्याण्णव्या अमेंडमेंटनुसार दोन हजार तीनमध्ये, ते पक्षांतर बंदी कायद्याबद्दलच. परिशिष्ट अकरावा आहे पंचायतबद्दल, त्र्याहत्तरव्या अमेंडमेंटने ॲड केलेला आहे. आणि परिशिष्ट बारावा आहे चौऱ्याहत्तरव्या अमेंडमेंटनी, जे नगरपालिका इत्यादीबद्दलचा आहे. एकूण ह्या बारा परिशिष्ट जे आहेत त्या बारा परिशिष्टामधला हा विषय आपण बारा शब्दात सांगू शकतो. संघराज्य क्षेत्र, वेतन भत्ते, शपथ, राज्यसभेतलं प्रतिनिधित्व, अनुसूचित क्षेत्र आणि जनजाती, बा दहा राज्य आणि चार राज्य, परिशिष्ट तीन विषय, भाषा, मालमत्ता संपादन, पक्षांतर, पंचायत, नगरपालिका. बारा शब्दामध्ये सुद्धा परिशिष्ट पुन्हा रिपीट करता येईल.